उजनी धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. आज गुरुवार रोजी उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये घट झाली आहे. सध्या उजनीची परिस्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात त्र्याहत्तर पूर्णांक एकोणसत्तर टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा दहा पूर्णांक तीन टी एम सी इतका आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण अठरा पूर्णांक बहात्तर टक्के भरलं आहे. सध्या उजनीत बारा हजार एकशे अठरा क्युसेकनं आवक सुरू आहे. सकाळी ही आवक पंधरा हजार नऊशे शहाऐंशी इतकी होती. यात सायंकाळी चार हजार क्युसेकनं घट झाली आहे. उजनी धरणात मागील चोवीस तासामध्ये पाच टी एम सी इतकं पाणी जमा झालं आहे.